नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू ही इकडे बेशुद्ध असते आणि राघव हा गणपती बाप्पासमोर हात जोडून उभा असतो. सिंधू बरी व्हावी म्हणून तो सतत जाऊन तिथे प्रार्थना करत असतो. इकडे राया सुद्धा खूप अस्वस्थ असतो. सिंधूच्या काळजीने सगळेच अस्वस्थ झालेले असतात. राघव हा देवासमोर दयावया करत असतो आणि राया हा त्याला शांत करत असतो. धीर देण्याचा प्रयत्न हा राया करत असतो. राघवचा धीर सुटत चाललेला असतो. दोघेही खूप अस्वस्थ झालेले असतात. सिंधू ही बेशुद्धच असते. तर इकडे घरी आता रुक्मिणी येते आणि रुक्मिणी सगळ्यांसमोर कबूल करत असते, सिंधू खरंच खूप वेगळी आहे, तिच्याबरोबर मी कायम चुकीचंच वागत गेलेले आहे. आणि राजश्री, तुला माहीत आहे तिने आज काय केलं आहे? घर सोडून जाताना तिने माझ्या रूममध्ये एक चिठ्ठी लिहिली आणि माझ्या औषधांची वेळ ही त्या चिठ्ठीवर वाराप्रमाणे लिहून ठेवलेली आहे. कुठली औषधं केव्हा घ्यायची हे सगळं काही लिहिलेलं आहे. सिंधूच्या मनात माझ्याबद्दल काही वाईट असतं तर तिने एवढी माझी काळजी घेतली असती का? तिने माझ्यासाठी एवढं काहीच केलं नसतं. पण मी काय केलं, मी कायम तिच्याशी वाईटच वागत गेले. तिला मी कायम चुकीचंच मानत गेले. पण ती मुलगी नाही, ती मुलगी खरंच खूप चांगली आहे. तिने राखीच्या बाबतीत पण योग्य तो डिसिजन घेतला आणि मला त्याच वेळेला सिंधूचं कौतुक करायचं होतं, पण मी तिचं कौतुक केलं नाही. मी तिचं कौतुक केलं पण तेही एकट्यामध्ये, कारण आजूबाजूला कोण पाहणार नाही हे मला पाहिजे होतं, कारण त्यात सुद्धा माझा अहंकार आडवा येत होता. पण माझा अहंकार जेव्हा नष्ट झाला तेव्हा काय झालं, तेव्हा सिंधूचा ॲक्सिडेंट झाला. ज्यावेळेला सिंधूचा ॲक्सिडेंट झाला आणि मला जेव्हा समजलं की तिच्या डोक्याला मार लागलेला आहे तेव्हा मला खूप वाईट वाटलं. क्षणातच असं मला वाटलं की सिंधू आपल्यापासून लांब निघालेली आहे, आपल्याला सोडून तर जाणार नाही ना. सिंधू बरोबरचा माझ्या डोक्यातला राग हा नष्ट झाला आणि सिंधूची काळजी वाटायला लागली. ती खूप वेगळी मुलगी आहे, तिने प्रत्येकाच्यासाठी काहीतरी केलेलं आहे. पण त्यावेळेला मला ते ॲक्सेप्ट करवत नव्हतं. मला त्यावेळेला असं वाटत होतं की ती गावाकडची मुलगी आहे आणि तिचं कौतुकच करायचं. पण त्यावेळेला मला समजलं की माझ्यामध्ये अहंकार आहे आणि मला तो अहंकार आता मागे ठेवलाच पाहिजे. सिंधूचा ॲक्सिडेंट झाला आहे हे मला समजल्यावर तो अहंकार मी बाजूला ठेवला आणि मला तिची आता माया येऊ लागली आहे. मला सुद्धा असं वाटतं की सिंधू लवकरात लवकर बरी व्हावी म्हणूनच मी ही खीर आता तुझ्यासाठी करून दिलेली आहे. आता मला जे वाटत आहे ते मी तुम्हा सर्वांसमोर बोलून दाखवलेलं आहे आणि या गोष्टीची वाच्यता कुठेही बाहेर करू नका, सगळं आपल्यामध्येच राहील, याची वाच्यता कुठे बाहेर करू नका. रिषभ आणि राजश्री होकारार्थी मान हलवत असतात. मधू आता इथे विचार करू लागते. मामी सुद्धा सिंधूच्याच बाजूने विचार करायला लागलेले आहेत. सिंधूने नक्की अशी काय जादू केलेली आहे सगळ्यांवरती? आता सगळ्यांनाच खूप इथे छान वाटत असतं, कारण रुक्मिणीने तिचा इगो बाजूला ठेवलेला असतो आणि सिंधूला सून म्हणून ॲक्सेप्ट केलेलं असतं आणि फायनली तिने राजश्रीला सांगितलेलं असतं की सिंधू ही तिच्यासाठी सुद्धा महत्वाची आहे. रुक्मिणी म्हणत असते, सगळं काही आता व्यवस्थित होणार आहे आणि यापुढे या गोष्टींवरची चर्चा नको. ऋतुजा आणि रेश्मा इकडे गालातल्या गालात हसत असतात आणि दोघेही खिल्ली उडवत असतात. त्यावर रुक्मिणी म्हणत असते, ऋतुजा मी सांगितले आहे ना की या गोष्टींवरती चर्चा नको, मग कशाला हसताय तुम्ही, गप्प बसा असं म्हणून ती आता दोघींनाही गप्प बसवते. आता मधू ही नैवेद्य दाखवायला जाते. त्याच वेळेला मधूच्या हातातून तो नैवेद्य खाली पडतो. लगेच इथे ऋतुजा देखील डोक्याला हात लावते आणि म्हणते, झालं, हिला जे करायचं होतं तेच तिने केलं. आता राजश्री रडू लागते आणि म्हणत असते, आज अपशकून झाला, सिंधूला काही होणार तरी नाही ना? रुक्मिणी आता लगेच म्हणते, अगं वेडाबाई, सिंधूला काहीच होणार नाही, यातून काहीतरी चांगलंच होणार आहे. आणि मी दुसरी खीर आहे ना ती आणते, त्या खिरीचा नैवेद्य तू आता बाप्पाला दाखव. सिंधू ही आपली खूप धीराची आहे आणि अशा कोणत्याही अपशकुनांना ती आता घाबरत नाही, त्यामुळे दुसरी खीर आणते, त्याचा नैवेद्य दाखवून घे आणि मनोभावे देवाला प्रार्थना कर, सिंधू लवकरात लवकर घरी यावी. आता हे ऐकून राजश्रीला सुद्धा बरं वाटतं. मधू आता रुक्मिणीला म्हणत असते, काही अपशकुन तर होणार नाही ना? रुक्मिणी म्हणत असते, राणी तू पण देवाकडे प्रार्थना कर, तसं काहीच होणार नाही. आता सगळेजण इथे देवाकडे प्रार्थना करत असतात की सिंधू लवकरात लवकर घरी येऊ देत. राजश्री आता हात जोडून देवासमोर उभे राहते आणि देवाला प्रार्थना करत असते, हे गणपती बाप्पा, माझी सिंधू ही लवकरात लवकर घरी येऊ देत. राजश्रीने असं म्हटल्यावरती आता बाप्पाच्या डोक्यावरचं जास्वंदीचं फूल हे खाली पडतं आणि देव सुद्धा हा उजवा कौल देतो आणि ते खाली पडल्यामुळे आता राजश्री सुद्धा खूप खुश झालेली असते आणि ती म्हणत असते, बघा वहिनी काय झालं आहे ते फूल खाली पडलं याचा अर्थ आपली सिंधू आता लवकरच बरी होणार आहे आणि ती लवकरच आपल्या घरी येणार आहे. आपलं गाराणं बाप्पाने ऐकलेलं आहे असं इथे आता राजश्री म्हणत असते आणि ते राजश्रीचं बोलणं ऐकून इथे रेश्मा आता तोंड मुरगळते. इकडे राघव हा विचार करत बसलेला असतो. तेवढ्यातच राया हा आता राणीला फोन करतो. राणी आता म्हणत असते, सगळं काही इकडं व्यवस्थित आहे आणि सगळेजण तिच्यासाठी प्रार्थना करत आहे. मामींनी आज तिच्यासाठी नैवेद्य सुद्धा खिरीचा बनवलेला आहे. सगळेजण आता सिंधूचीच काळजी करत आहे असं म्हणते आणि ती फोन ठेवून देते. कारण राणी ही ते खूप डिस्टर्ब असते, कारण फायनली रुक्मिणी ही पण सिंधूच्याच बाजूने झालेली असते. तर इकडे आता राजश्री ही हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि ती देवाचे आभार मानत असते आणि देवाला म्हणत असते, प्लीज माझ्या सिंधूला लवकरात लवकर बरं कर. आता तिने जी अंगाराची पुडी आणलेली असते ती सिंधूच्या कपाळाला लावते आणि गळ्याला सुद्धा लावते आणि म्हणत असते, हे देवा, माझ्या सिंधूला लवकरात लवकर बरी कर. माझ्या सिंधूला मला लवकरात लवकर घरी घेऊन जायचं आहे, माझी मुलगी आहे ती. सिंधूला त्या राजश्री म्हणत असते, सिंधू प्लीज उठ ना, बघ ना तुझी आई तुला भेटायला आलेली आहे, तुझ्या आईला तुला भेटायचं नाही का, असं म्हणून ती आता हात जोडत असते. त्यावर आता राया पुढे म्हणत असतो, मामी चल आपण आता बाहेर जाऊया. तेवढ्यातच आता सिंधू इथे डोळे उघडायला लागते. सिंधूने इथे डोळे उघडलेले पाहून आता राजश्री ही खूप खुश झालेली असते आणि ती रायाला म्हणत असते, चल आपण राघवला बोलवून आणूयात. सिंधूचे डोळे मात्र राघवला शोधत असतात. राजश्री ही आता राघव जवळ येते आणि राघवला म्हणत असते, चल आतमध्ये, सिंधू ही शुद्धीवालेली आहे. राघव म्हणत असतो, नको, तिने मला पाहिल्यावर तिला आणखी काही त्रास व्हायचा. त्यावर आता राजश्री आणि राया हे राघवला समजवत असतात, अरे असं काय करतोयस, नवरा बायकोंमध्ये भांडणं ही होतच असतात आणि तू असं काय करतोयस, आणि त्यांचं नातंच असं असतं, कितीही काही झालं तरी ते वेगळे होत नाहीत. अरे सिंधूची नजर ही तुलाच शोधत होती आणि ती तुझीच वाट बघत होती. त्यावर राघव म्हणत असतो, खरंच ती मला शोधते, माझी वाट बघते, असं ऐकल्यावरती राघव आता लगेच धावत पळत हा सिंधूच्या रूममध्ये आलेला असतो. सिंधू आता इथे झोपलेली असते. राघव येतो आणि सिंधूच्या हातावरती हात ठेवतो. आता त्याच वेळेला सिंधू ही राघवकडे बघत असते. दोघंही एकमेकांकडे बघत असतात. सिंधूला आता इथे खूप रडायला येत असतं. राघव हा सिंधूचा हात हातामध्ये घेतो आणि तिला शांत करत असतो. राघव हा सिंधूला म्हणत असतो, तुला बरं वाटतंय ना? त्यावर सिंधू आता डोळे मिचकवते आणि हो म्हणून सांगते. राघवने ते सिंधूचा हात हातामध्ये घेतलेला असतो आणि त्याला तो क्षण खूप स्पेशल वाटत असतो. राघव म्हणत असतो, सिंधू खरंच मला माफ कर, मी खूप मोठी चूक केलेली आहे आणि मी जे वागलो आहे त्यासाठी मला माफ कर, मी कोणत्या तोंडाने तुला सांगू हेच मला कळेना. राघव आता मनोमन म्हणत असतो, पण मी तुला घरी चल हे कोणत्या तोंडाने सांगू हेच मला समजेना, खरंच मला जमलं तर माफ कर. तेवढ्यातच तिथे सिस्टर येते आणि सिस्टर म्हणत असते, जरा बाहेर जा, मला मॅडमला इंजेक्शन द्यायचं आहे. असं म्हटल्यावर राघव आता बाहेर निघून जातो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, राघव हा सिंधूसाठी शहाळ घेऊन येतो आणि सिंधूला म्हणत असतो, हे घे, तुझ्यासाठी शहाळा आणला आहे. आता सिंधू ही राघवकडे बघून तोंड मुरगळते आणि म्हणत असते, नको आहे मला. त्यावर आता राघव म्हणत असतो, अच्छा सिंधू म्हणजे तू पित नाही, आता आप्पांना सांगितलं पाहिजे. आप्पा ही बघा तुमची मुलगी शहाळ प्यायला नकार देते, आता तुम्ही समजवा तिला काहीतरी. राघव आता शहाळ बाजूला ठेवतो आणि आप्पांची ऍक्टिंग मारायला सुरुवात करतो.
राघव म्हणत असतो, मला माहीत आहे माझी बायो जरा हट्टी आहे, पण माझा शब्द ती कधी टाळणार नाही. बायो हे घे, हे शहाळाचं पाणी आहे ते जरा पिऊन घे. आता इथे सिंधूला आप्पांची ऍक्टिंग बघून ही आप्पांनाच आठवायला लागते. सिंधू आता इथे उठून बसते आणि राघव हा तिची विनवणी करून आप्पांचं नाव घेऊन तिला आता तो पाणी पाजत असतो. सिंधू आता ती पाणी घेते आणि पिऊ लागते. अशा प्रकारे राघवने सिंधूला चांगलंच मनवलेलं असतं. ही सगळी गोष्ट मधू ही आता खिडकीतून बघत असते आणि तिचा जळफळाट होत असतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.